शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायची आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायची आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायची आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायची आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. आपण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. आपण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. आपण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. पण शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया. तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया. शिराचा व्हिडिओ केलेला आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेला नाही आहे, तर म्हटलं चला परत एकदा आपण बनवूया.
तर सुरुवातीला कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा आहे, तो बाजूला ठेवून द्यायचा आहे. नंतर पायनॅपल जे काही आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे पायनॅपलचे तुकडे टाकायचे. थोडेफार ड्रायफ्रुट्स असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालतंय. मिक्स करून घ्यायचं. नंतर याच्यात रवा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी अजिबात टाकू नका. थोडासा फूड कलर असेल तर टाका, नाही नसेल तर थोडीशी हळद टाका. मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे, वाफ काढायचं आहे, थोडंसं शिजू द्यायचं आहे. शिजून झाल्याच्या नंतर याच्यात साखर टाकायची आहे, नाहीतर म्हणाल ताईनी साखर टाकली नाही आहे, तर साखर टाकलेली आहे. वाफ काढून मस्त झाकण ठेवायचं आहे. मस्त आपला इथं पायनॅपल शिरा तयार. तर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर